मित्रांनो, हाच तो Kalu waterfall.
ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
आपण
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
मित्रांनो, पावसाचा जोर वाढला आहे आणि पाऊस जर असाच कंटिन्यू राहिला तर नदीचं पाणी वाढतं आणि नदीचं पाणी वाढलं की नदी क्रॉस करायला अवघड होती. आता माहीत नाही आपला पुढचा ट्रेक कसा होईल, पुढं बघत राहा नदी क्रॉस करायला.
चला पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर ट्रेक आणि ब्लॉग येतोय. जवळपास 2-2.5 महिन्यानंतर मी ट्रेकला आलो आहे. जॉबच्या शोधामुळे ट्रेक करत नव्हतो. आता काळू वॉटरफॉलला आलो आहे. Kalu waterfall याला इंग्लिशमध्ये काही पोरांनी गॉड्स व्हॅली वगैरे काहीतरी म्हणतात, पण आपलं काळू वॉटरफॉलच आपण त्याला म्हणूया काळू धबधबा.
सर से जो सर की वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे, तेरी चुनरिया दिल ले गई.
काळू धबधबा माळशेज घाटाच्या खाली थितबी गाव आहे किंवा वाघ्याची वाडी गाव आहे. वाघ्याची वाडी हा काळू वॉटरफॉलचा बेस आहे. तुम्हाला काळू वॉटरफॉलला यायचं असेल तर मी वाघ्याच्या वाडीचं लोकेशन इथे खाली कमेंट बॉक्समध्ये टाकतोय. आणि इथे जर यायचं असेल तुम्हाला तर गाईड घेणं शक्यतो प्रेफर करावं. Kalu waterfall हा मोस्टली काळू नदीचा एक भाग आहे. काळू नदीची सुरुवात आपण तिथून होते, त्यामुळं त्याला काळू धबधबा असं म्हटलं जातं. आणि माझ्यासमोर तुम्ही बघत असाल तर हा जो दिसतोय हा आहे काळू धबधबा. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे धर्मपत्नी आहेतच, मागे प्रसाद भाऊ आहेत. आपला ग्रुप पुढे चालला आहे, बघूयात पुढे कशी मजा येते. सप्टेंबर सुरू झाला आहे, थोडा थोडाच पाऊस आहे, जास्त नाही आहे. ट्रेकला आलात तर आपला कचरा आपल्यासोबत घेऊन जा. माझा कचरा माझ्यासोबत आहे, माझा कचरा मी आणलाय, माझा कचरा मी घेऊन जाईल. सुंदर आहे ना वॉटरफॉल मित्रांनो. काळू धबधबा हा टोटल 4 ते 5 टप्प्यांमध्ये पडतो, त्यामुळे तो दिसायला इतकं सुंदर आहे. तुम्ही इंस्टाग्रामवर रील्स वगैरे खूप बघितले असतील त्याच्या. आज तुम्हाला काळू वॉटरफॉलला जायचा रोड आहे तोही दाखवतो मी. काय नाही, माळशेज घाट क्रॉस केला की तुम्हाला थितबी नावाचं एक गाव दिसेल. 2 वाटा आहेत, तुम्ही थितबीत नाही जाऊ शकता आणि वाघ्याच्या वाडीत नाही जाऊ शकता. प्रेफर करा वाघ्याच्या वाडीत नाही यायला. वाघ्याच्या वाडीतनं रोड सोपा आहे आणि वॉटर क्रॉसिंग करता जे लोक पैसे घेतात ते तुम्ही अवॉइड करू शकता. त्यानंतर तुम्ही वाघ्याच्या वाडीतनं आल्यानंतर सरळ सरळ गेल्यानंतर एक डावीकडे टर्न वळतो, तिथून तुम्हाला काळू धबधबा दिसू शकतो. जर पाणी वाढत असेल तर क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नका. इथे मित्रांनो, हरिश्चंद्रगडाच्या जुन्नर दरवाजाच्या इथलं जे नेढं आहे ते तुम्हाला इथून दिसत असेल. कुठं तुमचे 4-4, 5-5 हजाराचे बुटं आणि कुठं आमच्या काशीनाथच्या 100 रुपयाच्या चपला पॅरागॉनच्या, त्यात कनाकना चालतोय. ही पोरं लई डेंजर आहेत, एकदा येऊन बघा यांच्यासोबत एखाद्या वाटेवर. मित्रांनो, ह्या माणसाला तुम्ही कुठं बघितलं सांगा. आपण ज्या 3 दिवसात 6 वाटा केल्या होत्या हरिश्चंद्रगडाच्या, त्या वाटाचा आपण नायक ज्याला म्हटलं होतं, सगळ्यात मेन खिलाडी तोच हा काशीनाथ भाऊ. काशीनाथ भाऊ, बरं आहे का तब्येत एकदम?
हो, बरं आहे, एकदम बरं आहे.
तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर काशीनाथसोबत कॉन्टॅक्ट करा. मी काशीनाथचा नंबर देतो कमेंटमध्ये. सगळ्यात ट्रस्टेड गाईड आहे इथला. मित्रांनो, आपण ज्यावेळेस 6 वाटा केल्या होत्या त्यावेळेस या वाटेनं आपण पुढे गेलो आणि इकडे डाव्या हाताला रोहिदास घळ आहे. समोर इथे तवलीची वाट आहे, तवलीची नाळ, आणि त्याच्याच पलीकडून जी उतरते तो आहे खुर्द्याचा दरा, खुर्द्याची धार. आणि ही जी वाट आहे ही जाईल काळू धबधब्याला. मित्रांनो, हा काळू वॉटरफॉलचा शेवटचा टप्पा, याच्यामध्ये थोडीशी चढण आहे, बाकी काळू असा काय अवघड नाही आहे, एकदम इझी, एकदम सोप्या स्वरूपातला आहे. पूर्ण ट्रेकसाठी एखादा तास वगैरे लागू शकतो. मित्रांनो, ही चालता चालता पडली आहे, पण माझ्याकडून व्हिडिओ काढायचं राहून गेलं, मी चुकून फोटो काढत होतो. मित्रांनो, आपण काळू वॉटरफॉलला पोहोचलोय. तब्बल एक ते 1.5 तासाचा ट्रेक करावा लागतो काळू वॉटरफॉलसाठी. तुम्ही माझ्या मागं बघू शकता, भरपूर गर्दी आहे. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय kalu waterfall. मला वाटतं टोटल याचे 5 टप्पे आहेत, पण आता फक्त 1, 2, 3 दिसतात, कारण आपण जवळ आहे खूप. माळशेज घाटाच्या अगदी पायथ्याला असलेला हा धबधबा थोडासा अवघड आहे. पाऊस असेल तर थोडासा अवघड असू शकतो. आता पाऊस नाही आहे, पाणी कमी आहे, त्यामुळे अगदी सोप्या श्रेणीतला धबधबा आहे. तुम्ही फॅमिलीसोबत एन्जॉय करायचा असेल तर येऊ शकता. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
मित्रांनो, आज काळू वॉटरफॉलला मी ज्या ग्रुपसोबत आलो होतो त्या ग्रुपचं नाव हायकर कॅप ॲडव्हेंचर्स आणि त्याची फाउंडर मेंबर भक्ती शहा. अजून आपण
Hello. Hi guys. Please do like, subscribe and comment on his videos. He's doing a good job.
English कळालं नसेल तर ती म्हणली लाईक करा आणि शेअर करा.
ते कळतं.
हा इंस्टाग्राम पेजला जा, तिथे अपडेट येत असतात. सह्याद्रीतील एक चांगला ट्रस्टेड ग्रुप आपण म्हणू शकतो. त्याच्या फाउंडर लीडर भक्ती शहा, श्रीकांत आणि ऋषभ महाजन. मित्रांनो, समोर जी तुम्हाला धार दिसते त्याला चोरदारा म्हणतात. हरिश्चंद्रगडाची एक वाट आहे. इकडून गणपतीच्या वाटेनं आम्ही वर गेलो होतो आणि वरती ते MTDCचं रिसॉर्ट, तिथून ह्या चोरदाऱ्यानं खाली आलो होतो. चोरदाऱ्याची वाट अत्यंत अवघड वाट आहे, पण आमच्याकडं काशीनाथ भाऊ होते. काशीनाथ भाऊंसोबत आम्ही खाली उतरलो होतो. मित्रांनो, ट्रेक झाल्यानंतर काही असो वा नसो, आंघोळ करण्यासाठी असा पाणवठा भेटला पाहिजे. बास, लाजायचं नाही, निवांत कपडे काढायचं, आंघोळ करायची आणि भिजलेले कपडा परत प्लास्टिकमध्ये टाकायचं आणि निघायचं घरी. काय वाटतंय का तुम्हाला? काय पटतंय का नाही सांगा,
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कुठल्या ट्रेकच्या ठिकाणी असा स्पॉट माहीत असेल हिडन, तो पण सांगा.
आंघोळ करण्यासाठी.
आंघोळ करण्यासाठी लय गरजेचं आहे, लय गरजेचं आहे. मित्रांनो, आपला ट्रेक जवळपास संपत आला आहे आणि माझ्या मागे बघत असेल तर एका साईडला काळू धबधबा आहे. हा जो समोर दिसतो तुम्हाला हा काळू आहे. त्याचं नाव मला माहीत नाही, पण खरंच खूप सुंदर आहे. दोन्ही धबधबे खूप सुंदर आहेत. आपला ट्रेक अशा प्रकारे संपला आहे. तुम्हाला ट्रेकबद्दल काही क्वेश्चन असतील तर तुम्ही पोस्ट करू शकता कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. काळू धबधब्याची अजूनही काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर इंस्टाग्राम हँडल माझं हिंडफिर्या असं आहे, Hindfirya Amol Udage. तिथे तुम्ही जाऊन मला प्रश्न विचारा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. लोकल गाईडचे कॉन्टॅक्ट हवे असतील तरी मला विचारा, त्यांचा कॉन्टॅक्ट देतो मी. चलो, thank you. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. Thank you.